जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव एकवीस एप्रिल दोन हजार एकोणीसचे पाहूया. सुरुवातीला साताऱ्याची आवक आहे सहाशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. जुन्नर आळेफाटा आवक आहे सहा हजार चारशे सत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव अकराशे अकरा रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे पाचशे एक क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे बारा हजार आठशे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे त्रेपन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे एकशे पस्तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चारशे रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. अकोले उन्हाळी कांदा आवक आहे चार हजार नऊशे बावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार अकरा रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे चौदा हजार आठशे बहात्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा आवक आहे अठरा हजार चारशे चोवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. पारनेर उन्हाळी कांदा आवक आहे सात हजार सातशे एक्केचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. राहता उन्हाळी कांदा आवक आहे पाच हजार त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.